धुळगाव येथे 133वी भीम जयंती उत्साहात साजरी. 133वी जयंती समता दिन म्हणून साजरी करण्यात आली. येवला तालुक्यातील धुळगाव येथेही 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानाचे प्रमुख शिल्पकारच नव्हते, तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री देखील होते. तसेच थोर समाज सुधारकही होते, ज्यांनी आपले संपूर्ण जीवन अस्पृश्य समाजातील भेदभाव नष्ट करण्यासाठी, महिला, शेतकरी व कामगारांच्या हक्कासाठी लढण्यात समर्पित केलं. महिलांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी संसदेत हिंदू कोड बिल मांडून संघर्ष केला. जगभरातील लोकांसाठी प्रेरणादायी असणाऱ्या महामानवाची जयंती येवला तालुक्यातील धुळगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सुरुवातीला वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखाध्यक्ष सौ प्रतिभाताई गायकवाड व जयंती अध्यक्ष सागर गायकवाड यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. यावेळी पांढरे वस्त्र परिधान केलेल्या महिला व युवकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत गावातून रॅली काढण्यात आली. यावेळी सर्व जाती धर्माचे लोकांनी आंबेडकर जयंतीच्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी सागर गायकवाड, दीपक गायकवाड, राजेंद्र गायकवाड, पोपट गायकवाड, दिनकर गायकवाड, योगेश गायकवाड, संजय गायकवाड, कृष्णा गायकवाड, गंगाधर गायकवाड, प्रवीण गायकवाड, अरुण गायकवाड, उत्तम गायकवाड, यशोधीर गायकवाड तसेच सविता गायकवाड, शीतल गायकवाड, संजीवनी गायकवाड, करुणा गायकवाड, उज्ज्वला गायकवाड, सारिका गायकवाड, रीना गायकवाड यांच्यासह अनेक भीम अनुयायी उपस्थित होते.